सेनगाव तालुक्यातील वलाना येथील गायरान जमिनीवर अतिक्रमण, पोलिसांच्या चोख बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे वलाना गावातील शासकीय भूखंडावरील गट क्रमांक पाचशे सत्याहत्तर यामधील अतिक्रमण हटाव मोहीम दिनांक तीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास काढण्यासाठी प्रशासनाकडून सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व कारवाई करण्यात आली असून गावातील सर्व अनधिकृत अतिक्रमण धारकास नियमाप्रमाणे नोटीस बजावली होती. त्यानंतर ग्रामपंचायतीने रितसर परवानगी घेऊन व पोलीस प्रशासनाच्या चोख बंदोबस्तात अतिक्रमण गायरानातील मोजमाप करून सीमा निश्चित करण्यात आल्या व तसेच जेसीबीच्या सहाय्याने खुणा काबीज करण्यात आल्या. यावेळी वलाना गावचे सरपंच देवानंद गोरे, ग्रामसेवक गाढवे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन हेंबाडे, ग्रामपंचायत सदस्य आणि महसूल विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी गावातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. या अतिक्रमण गायरानात शासकीय भूखंडावर शासनाने दिलेल्या योजना आणून राबवण्याचा प्रयत्न केला जाईल, असंही त्यांनी सांगितलं आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.